ने एसी ने सांगली महापालिकेने उभारले ए सी टॉयलेट्स उलू कंपनीच्या सहकार्याने सांगली, सांगली दोन ठिकाणी दोन पावडर रूमचं लोकार्पण आमदार सुधीर गाडगीळ आणि आयुक्त सत्यम गांधी यांच्या हस्ते लोकार्पण सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेने कंपनीच्या मदतीने सांगलीमध्ये प्रायोगिक तत्वावर दोन वातानुकूलित शौचालय उभारली आहेत पश्चिम महाराष्ट्रात पहिल्यांदाच ए सी टॉयलेट सांगली महापालिकेनं उभारली आहेत एकूण वीस ठिकाणी हे टॉयलेट उभारले जाणार असून यापैकी चार टॉयलेटचे लोकार्पण आज करण्यात आले उल्लू कंपनीकडून हे पावडर रूम उभारण्यात आले असून या पावडरमध्ये महिला आणि पुरुषांसाठी चार शौचालय युनिट उभारण्यात आले आहेत याच पावडर रूममध्ये एक छोटासा रिटेल स्टोअर्स असून यामध्ये महिला आणि पुरुषांना आवश्यक असणारे साहित्य खाण्याचे पदार्थसुद्धा उपलब्ध आहेत यातील टॉयलेट हे पूर्ण ए सी असून यासाठी फक्त दहा रुपये प्रति वापर मोजावे लागणार आहेत याचा मासिक पास नव्याण्णव रुपये नागरिकांना मिळणार असून वार्षिक पास तीनशे पासष्ट रुपयांना दिला जाणार आहे हा पास उल्लू कंपनीच्या देशातील कोणत्या स्टोअरमध्ये आपण वापरू शकतो अत्याधुनिक पद्धतीने उभारण्यात आलेल्या या पावडर रूमचे उद्घाटन आमदार सुधीर गाडगीळ यांच्या हस्ते आणि महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांच्या उपस्थितीत करण्यात आले विश्रामबाग बसस्टॉप आणि नेमिनाथ नगर ग्राउंड या ठिकाणी हे दोन पावडर रूम उभारण्यात आले आहेत यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ उपायुक्त स्मृती पाटील माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी आदी उपस्थित होते आणि टॉयलेट हा शब्द जर वापरता पावडर रूप वाप शब्द आहे त्याचा आणि चांगली कन्सेप्ट सांगलीमध्ये आलेली आहे पहिला आज क्षेत्र पहिलं हे आपण पावडर रूप आज उद्घाटन झालेलं आहे आणि दोन्ही दोन सीटचं महिलांचा दोन सीटचं पुरुषांचं तर हे टॉयलेट आहे आणि एअरकंडिशन आहे हे फक्त मेंटेन पण होणार आहे आणि वापर पण त्याचा होणार आहे एक चांगली कन्सेप्टमध्ये आहे सांगलीच्या विविध विविध भागामध्ये जिथे गरज आहे ते अशीच आपण टॉयलेट उभी करणार आहे धन्यवाद संकल्पना अशी आहे की आम्ही सांगली महानगरपालिका एरियामध्ये फुल पाच अशी पावडर रूम स्थापित करणार आणि त्याच्यामध्ये एक कॅफे प्लस सुसज्जित ए सीच्या वॉशरूम बोथ फिमेल आणि मेलसाठी आम्ही देणार आणि त्याचं नाम मात्र दहा रुपयाचं शुल्क आहे आणि असे सल संकल्प संकल्पना पहिल्यांदा सांगली महानगरपालिकामध्ये राबवली जात आहे आणि आम्ही याला फ्युचरमध्ये आणखी रिप्लिकेट करून पूर्ण महानगरपालिका पालिका क्षेत्रात राबवणार रचना कशा प्रकारे आहे कारण इतर पावडर रूमांनी इतर टॉयलेट किंवा या पावडरूम फरक काय आहे याच्यामध्ये असं आहे की आम्ही मिनिमल कॉस्ट ठेवलेले आहे आणि कसं ह्याला प्रॉफिटेबल बनवता येईल म्हणजे लोकांसाठी पण कमी फीस प्लस जे काही कॉन्ट्रॅक्टर का त्यांना पण हे चालवणाऱ्या सुविधा मिळेल त्यासाठी आम्ही हे रूम तयार केलेला आहे पश्चिम महाराष्ट्रात पहिल्यांदाच ए सी पावडर रूम होत आहे तर काय लोकांना काय आव्हान सुविधा नागरिकांना भविष्यात पण देणार आणि जसं मी सांग सांगितलं महानगरपालिका क्षेत्रात आणखी असे वीस ठिकाणी आम्हाला असा पावडर रोम करण्याचे प्रयोजन आहे हा सांगली विरजमुखवाड महानगरपालिका क्षेत्रामध्ये जे टॉयलेटची व्यवस्था होती मग जे पुरुष असो किंवा महिला असो हे सगळ्यांना माहिती आहे आणि ते सर्वसाधारण महिलांना तर उपयोगाचं नव्हतं तर ते चांगलं स्वच्छ संसर्ग जन्म कुठलं काही आधार होणे या दृष्टीकोनातून च्या दृष्टिकोनातून काय असेल तर हे उलू टॉयलेट्स आकांक्षा टॉयलेट ज्याला म्हणतो ते आम्ही इंट्रोड्यूस केले असेल उद्घाटन लोकार्पण झालेलं आहे आणि यामध्ये पुरुष आणि महिला यांचं दोन दोन्ही प्रकारचे जो टॉयलेट्स आहेत फक्त ह्याला आपल्याला दहा रुपये द्यावं लागणार आणि मला वाटतंय मी तर ती मी सगळ्यांनी दिलं पाहिजे कारण ती स्वच्छता राहणं आवश्यक आहे स्वच्छता दहा रुपयेत मिळते हे खूप चांगलं आहे आणि अशा पद्धतीचे टॉयलेट इतरही ठिकाणी आम्ही निश्चितपणे उभे करणार आहोत जेणेकरून सर्वसाधारण जे महिला मार्केटिंगला जातात दवाखान्यात जातात बाहेरगावावरून आलेले असतात अशा महिलांची टॉयलेटची सोय होईल बिरो रिपोर्ट एस पी एन मराठी सांगली